नमस्कार, मी डॉक्टर अर्चना, होमिओपॅथिक कन्सल्टंट. केस गळणे ही आज एक खूप कॉमन समस्या झालेली आहे. आजची केस त्या संबंधित आहे. एका 38 वर्षीय फिमेलला खूप प्रचंड प्रमाणात केस गळण्याची समस्या होती. तिने सगळे घरगुती उपाय करून बघितले, स्किन स्पेशलिस्टलाही कन्सल्ट केले, अनेक प्रकारचे शॅम्पू, हेअर ऑइल सगळे वापरून बघितले, पण तिला कशातच रिझल्ट मिळत नव्हता. तसेच तिला थायरॉइड, ॲनिमिया किंवा इतर कुठलाही दुसरा आजार नव्हता. मग ती होमिओपॅथिक ट्रीटमेंटसाठी माझ्याकडे आली, तर मी तिला विचारले की तुला केस गळतात याची तुला काय चिंता वाटते? तर ती बोलली की माझे एवढे प्रचंड प्रमाणात केस गळतात, मला असं वाटते की माझ्या डोक्यावर केस राहतील की नाही, माझे टक्कल तर होणार नाही. तिला मी अजून दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा स्ट्रेस आहे या बाबतीत विचारले, तर ती बोलली का तिला तिच्या मुलांच्या फ्युचरबद्दल खूप टेन्शन वाटतंय, त्यांचं करिअर व्यवस्थित होईल का नाही, ते सेटल होतील का नाही, त्यांचं फ्युचर कसं असेल, सगळं नीट व्हायला पाहिजे, याची तिला सतत चिंता वाटत होती. तिच्या या सगळ्या मानसिक लक्षणांचा अभ्यास करून मी तिला कॅल्केरिया फ्लोर 200 या मेडिसिनचे फक्त 2 डोस दिलेत. 8 ते 10 दिवसामध्ये तिचा 40 ते 50% हेअरफॉल हा कमी झाला. नंतर पुढे तिला एकच महिना ट्रीटमेंट घ्यावी लागली. त्यानंतर तिचा हेअरफॉल कंप्लीट बरा झाला. आता 4-5 वर्ष झालेले आहेत, तरी तिला अजून केस गळण्याची समस्या पुन्हा उद्भवलेली नाही. यावरून आपल्या लक्षात आलं असेलच की होमिओपॅथीमध्ये किती छान रिझल्ट आपल्याला दिसून येतात. So stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.